येणाऱ्या निवडणुकीला भरघोस मतांनी निवडून देणार. वैशालीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांनी केला निर्धार. वैशालीताई शिंदे यांच्या वाढदिवसाला हजारो महिलांनी उपस्थिती दाखवून एकमुखी निर्णय घेतला. येणाऱ्या निवडणुकीला आमदार शशीकांत शिंदे यांना भरघोस मताने निवडून देणार असा निर्धार महिलांनी केला आहे. वैशालीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केला होता. इंद्रनील मंगल कार्यालयामध्ये वैशालीताई शिंदे यांचा वाढदिवस हजारो महिलांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कोणत्याही दबावाला आणि आमिषाला बळी न पडता आपण आपले कर्तव्य बजवायचं आहे. आपण भारतीय नागरिक आहोत. आपला स्वतःला व्यक्ती स्वतंत्र आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाच्याही दबावाला किंवा आमिषाला बळी न पडता आमदार शशीकांत शिंदे यांना निवडून द्यायचंच असा निर्धार हजारो महिलांनी वाढदिवसाच्या वेळी प्रतिक्रिया व्यक्त केली.
बघा कसा आवाज करतोय ते. तुम्हाला अजून आवाज ऐकवतो, थांबा. आपल्या लाडक्या वहिनी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज सगळ्यांनाच आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा, आशीर्वाद, शुभाशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोतच. म्हणूनच आपल्या सर्वांच्या वतीने आज आपण वहिनी साहेबांच्या, आपल्या सर्वांच्या शुभ उपस्थितीमध्ये आपल्या लाडक्या वहिनींचा आपण वाढदिवस साजरा करत आहोत. आणि वाढदिवस साजरा करत असताना आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीनुसार आपण वहिनी साहेबांना औक्षण करून आजच्या वाढदिवसाची सुरुवात करत आहोत. आणि त्यानंतर वाढदिवस गोड करण्यासाठी केक कट करून हा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत. केक कट करत असताना आपल्या सर्वांच्या टाळ्यांचा जोरात कडकडाट झाला पाहिजे. थांबा, नंतर वाजवायच्या. लय गडबड. जेवणाची सोय केलेली आहे. आता सगळ्यांनी काय करा, फोन काढा आणि लाईफ लाईन, अहो, नवरोबा, हार्ट असं काही काही सेव्ह केलं असेल तर फोन.